यात्रेत दरोडा टाकणारी टोळी राहुरी पोलिसांकडून जेरबंद, आरोपींना 5 दिवस police custody. Rahuri police station हद्दीमध्ये दिनांक 21 जुलै ते 24 जुलै 2025 पर्यंत श्रेष्ठ संत महिपती महाराज यांची यात्रा सुरू होती. सदर यात्रेदरम्यान भाविकांना दरोडा टाकून लुबाडण्याच्या उद्देशाने काही महिलांची व पुरुषांची टोळी यात्रेत आलेली आहे, अशी गोपनीय माहिती राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने राहुरी पोलिसांनी शासकीय पंचांसह छापा टाकून कारवाई केली असता संगीता सुभाष गायकवाड वय 45 वर्ष, परिगा नाना राखपसरे वय 60 वर्ष, सरस्वती दत्तू खंदारे वय 52 वर्ष, राहणार अशोकनगर श्रीरामपूर, मोनिका अशोक चव्हाण वय 19 वर्ष, सहारा प्रशांत चव्हाण वय 19 वर्ष, दोन्ही राहणार भानस हिवरा तालुका नेवासा, अस्लम अकबर शेख वय 39 वर्ष हे दरोड्याच्या पूर्वतयारीने मिळून आल्याने त्यांच्यावर भारतीय संहिता कलम 310 अन्वये राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना न्यायालयात हजर केले असता सरकारी अभियंता श्री गागरे यांनी सरकारी पक्षाच्या वतीने बाजू मांडल्याने आरोपींना 5 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घाडगे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस हवालदार विकास साळवे, विजय नवले, जानकीराम खिमनार, अशोक झिने, गणेश मैड, अंकुश भोसले, नदीम शेख, इफ्तिकार सय्यद, महिला पोलीस शिपाई वंदना पवार, मीना नाचन, हवालदार सुनील वाघचौरे व RCP पथक यांनी केली. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.